राज्यभरामध्ये आज गणरायाच्या आगमनाची धामधूम पाहायला मिळतीये. माजी मुख्यमंत्री भाजपा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या नांदेड इथल्या निवासस्थानी सहकुटुंब विधिवत पूजा करून गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. यावेळेला त्यांच्या पत्नी माजी आमदार अमित चव्हाण, मुलगी श्रीजया आणि सुजया चव्हाण उपस्थित होत्या.
दरवर्षीप्रमाणे आम्ही गणपतीची स्थापना आमच्या घरात करतो आणि आज विशेषतः नांदेडमध्ये गणेश उत्सव आम्ही साजरा करत आहोत. गणपतीचं आगमन झालं आहे, थाटामाटात तिथे स्थापना झालेली आहे, गणपतीची पूजाही झालेली आहे आणि एक आनंदाच्या वातावरणामध्ये हा गणेशोत्सव आता जागतिक झालेला आहे. देशाभरातच नव्हे तर जागतिक पातळीवर आज सर्वत्र जिथे जिथे मराठी माणसं आहेत, जिथे जिथे भारतीय लोकं आहेत ते गणपती मोठ्या उत्साहामध्ये अमेरिकेपासून ते संपूर्ण देशामध्ये गणपतीचं आज आगमन झालं आहे आणि पूजा अर्चा सुरू आहे. सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता म्हणून गणपतीकडे आपण पाहतो, गणपतीची पूजा अर्चा करतो, भक्तिभावाने आपल्या सर्व मनातल्या इच्छा साकार होतील, पूर्ण होतील अशा प्रकारची आपण गणपतीजवळ प्रार्थना करतो. तसंच माझ्याही घरामध्ये आज गण गणपती बाप्पाचं आग आगमन झालं आहे. मला अतिशय आनंद आहे. माझ्या पत्नी, माझ्या दोन्ही मुली मिळून आम्ही सकाळीच स्थापना केली, पूजा अर्चा केली आणि आज या ठिकाणी आम्ही नांदेडमध्ये आहोत. तर आम्हाला आनंद आहे की बाप्पा आज आमच्या घरी आलेले आहेत. आम्हा सर्वांची इच्छा आहे की सुखासमाधानाने हे पुढचे दहा दिवस गणपतीची पूजा अर्चेमध्ये भक्तिभावाने आम्हाला हा उत्सव साजरा करता यावा.